आई गेली बघा परांड्याला, ते मला एकटीला करमना बघा. काय करायचं आणि काय नाही, ते बसू वाटेना बघा एका जागेला. आणि इकडं का नाही पाऊस येऊन गेलाय, ते थोडासा पाऊस आला की झालं वलचीच, लगेचच वलगार. इकडले काळं रान हो का, ते काळं रानाला लगेच पाऊस आला की त्यात चाला येत नाही, पाऊल टाकाय येत नाही, लय अवघड आहे बघा इकडं. काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. बघा इकडून पाऊस चालू आहे बघा, ही लांब दिसतंय का नाही बघा, ही पांढरं पांढरं दिसतंय. तिकडून पाऊस आले, टिपकाय लागले थोडं थोडं. आता मला वाटतंय अजून भिजते काय की मी. काय करायचं काय. शेंगा काढाय गेली, चार शेंगा खाल्ल्या आली बाय. म्हणलं टोकर दुखायला लागली, म्हणलं आता मी जाते घरी, मी काही इथं थांबत नाही. बघा पाऊस चालू झाला, पाऊस चालू झाला, पाऊस चालू झाला. इकडला पाऊस म्हणलं की लय विचित्र आहे बघा. पाऊस चालू झाला रे बाबा, झाला झाला पाऊस. वारं भरा भरा सुटलंय बघा. वडील गेले ते तिकडं पाणी दाराला द्यायला. बघा कशी कशी म्हैस उधळ्या मारते, उड्या मारते. आ बस की बाया, पाऊस आलाय, बस बस बस, जा जा गोट्यात जा, गोट्यात जा गोट्यात. पाऊस बदा बद बदा बद येतोय. काय करायचं, इकडले माणसं म्हणजे पाऊस नको येऊ. आणि पावसाला काय आल्याशिवाय स हीच नाही व. काय करायचं, कर मना वाटतंय त्या पावसाला, येतोय पळतच लगेच बघा. ही खुर्ची बघा मोडकी आहे, तर ह्या खुर्चीवर बसते मी, नीट बस नाही पडेल बाया मी आज, नाही का नाही. खुर्ची लयच भारी आहे बघा. ह्या पावसानं लय चित्र काम केलंय बघा. पाऊस चालूच आहे. काय करायचं या पावसाला, नेमकं काय करू काय नाही तीच सुचना मला. काय कसं पाऊस आहे. आणि इकडलं वातावरण ही तुम्हाला मी दावते, असं वातावरण आहे बघा. हो, ही गायचं वासरू प्यायला सोडलंय बघा. इकडं बायपास आहे बघा जवळच, बायपास आहे. मी आता फिरून दावाय चालली तवर पाऊस टपा टपा झाला बघा. एवढा पाऊस बी ही नाही पण हाय बारा आहे. काय करायचं, अवघड झालंय गाणं. लय पाऊस बी मोठा नाही, त्यातल्या त्यात हाय. काय करायचं. किटले बघा वल्लांचं उघडून ठेवलेलं आहे. ते आता आल्यावर दूध काढायचे, ते बाहेर गेले ते जरा, म्हणजे बाहेर म्हणजे ते मालक आणि ते गेले ते पाणी लावायचं कुठल्या ह्याच्यावर. त्यांच्या मागे या एका जागेला बसत नाही. तर सकाळचं जेवण साडेबाराला केलंय बघा. जेवा जेवा म्हणून मागं लागली तरी पण ती लवकर जेवण आहे. काय करायचं. हे वासरू मला वल्हानं बांधायला लावले, पाऊस आला म्हणून बसते इकडे येऊन. हे बांधते ह्याला. ए भैया, हो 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 हो, इकडं इकडं, हो हो हो.
असं यात एकाच हाताने आता बांधावं लागणार आहे मला ह्याला. तर एका हाताने बांधाय बी ना गुतवते की नसतं ह्याला. झालं गुतलं. एका हाताने गुतवाय किती लागतंय नुसतं. ही आहे ना बघा जळण टाकले, पाणी तापवायचं चुली यायची. चुलीवर स्वयंपाक करत नाही शक्यतो, पण गॅस संपल्यावर काय आडअडचणीला करावं तर लागणारच आहे. गॅस संपल्यावर काय मी मी म्हणणारी करते ती. ज्या ज्या घरी दोन शेगड्या आहेत त्या शक्यतो करतच नाही बरं का, पण करत नाही म्हणजे करतच नाही. ही जळण आहे बघा, इथं कुटी मिशन आहे. तुम्हाला दवती फिरवून गार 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 फिरती व्हायची आता. ही कोंबड्या आहेत बघा आईच्या आईच्या त्या कोणाच्या त्या मला काय माहीत नाही, पण हाय त्या असं मला वाटतं. ही असं दार उघडायचं आहे, गेट आहे हो. जनावर जरा रिकामी सोलते त्यामुळे तसं करते ते. ते कसं लावायचं कोडच पडलंय की अहो मला. हं, असं लावायचं आहे वाटतं लागलं. ही आम्ही होतो का नाही बारकी तेव्हा लय बारीक झाडं होती बघा. ही चक्कूची झाडं, ही चक्कूचं झाड होतं. ए रेडा मुसरू आली गं बायो, मुसरू कशी आली माझ्याकडे. ए रेडा हल मारशील मला बिचारे, मी आधी जीवाला लय बिऊ नाही. काय करायचं, एकुलता एक जीव आहे माझा. पडली मिली फिली तर मला लय अवघड होऊन बसायचं. काय सांगायचं तुला आणि काय नाही. त्याला चक्कू बघा बारीक बारीक होत्या आता. ए रेडा हल कसं आहे झाड, भारी आहे का नाही सांगा मला कमेंटमध्ये. चक्कूच झाड आहे. अहो ह्याच्या खाली बसल्यावर पाऊस आल्यावर तर मला वाटतंय हेच व्हायचं नाही, पाऊसच नाही. कसं आहे बघा, पाऊस लागणार नाही बरं का. मोठा आला भला मोठा तर पाऊस लागल, पण बारीक आल्यावर लागणार नाही मला वाटतंय. हे असं आहे आमच्या वडिलाकडचं घरापुढचं परिसर. ही गिनी गोल आहे बघा वैरणीचं. ही ही मोठी गाय, ही कसली गाय आली बघा मोठी लाट. मला तर भ्या वाटतं, कारण मारलं फिरलं तर बाया आधीच पावसाळ्याचं परत दुखापती, काय करायचं. एकदा आजारी पडली म्हणजे बरीच व्हायची नाही मी लवकर. ओय बाया जाऊ का मसर जवळ जवळ यायचं म्हणून हली हली म्हणून बाहेरच जाते आता मी. बसा तिथंच तुम्ही, इथं का मला टेन्शन देत आहे बाया. हां बसा आता तिथंच, तर येत नाही तुम्ही बाहेर. तुम्हाला आम्ही कोंडून ठेवलेलं आहे.
हो का ही आंब्याची झाडं आणि हो का ही हौद, हौद म्हणते वरची घाण पडते आंब्याची पालाची, पण हे असं आहे. कालच बघा इथल्या ताईंनी धुतलं तरी शेवाळा लगेच. ही असली वस्तू लगेच शेवाळते, काय करायचं. हे हाय हौद, कसा दिसतोय हौद सांगा मला. इकडलं परिसर बघायला भारी वाटतंय, पण पावसाळ्यात का नाही लय म्हणजे लय बाद वाटतंय, काय सांगायचं मला. आणि एवढंच पेरूचं झाड आहे बारीक झाड, पण ह्याला पेरू लागले ते बघा. कसं आहे ते पेरू बारका आहे सगळंच हे हे करंट आहे. वडील काय नाही तर वडील गेले ते बाहेर दार द्यायला, त्यामुळं लांब खाली वडिलाच्या मागं मला फिरून चालणार नाही. वडील लय लांब गेले ते. बघा ही गिनी गोल आहे, कसं दिसतंय गिनी गोल म्हणजे कमेंटमध्ये नक्की सांगा. दाट दडप आहे नुसतं, कसं आहे दाट दडप नुसतं, दाट दाट आहे, लय दाट आहे. मला तर वाटतंय आ काय म्हणते ती कुस आहे का ह्याला बघू द्या मला. नाही नाही कुस नाही, मला वाटतंय टेम्पो भरून न्यावं हिथनं, कारण मसराला मेथी बी मला बी रान आहे की मुलूकभर लावील त्यात, म्हणजे एवढं असलं बारीक कोणा कोणा मोठं होतं, एरिया जरा इसकाटला की लगेच मोठं होतंय बघा. काय करायचं आपल्या जनावरासाठी हो, दुसरं काय. जनावराला वैरण घातली म्हणजे पोट भरून दूध देते ती, नाही थोडंसं दुधाला काय करायचं, अवघड होतंय ना, लय अवघड आहे. इकडलं वातावरण तुम्हाला भारी वाटतं का आमच्या घरचं वातावरण भारी वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला तर मेन म्हणजे चिखल म्हणले की लय टेन्शन येतं. बारकापणीचं वेगळं होतं, पण जसं माझं लग्न झालं ते आता मला मोठं पाहिजे. हे चिखलातच चालू वाटत नाही बघा, नुसता राडा होतोय, चालाय तर येतंय बघा, अवघड झालं. आणि तुम्हाला मेन म्हणजे का नाही मी एक मोठं वस्तू दाखवायचं, ही लाकूड किती मोठं एवढं कमेंटमध्ये नक्की सांगा, किती मोठं लाकूड आहे, कसली लाकूड आहे बाबा, मोठी लाट निसते, कशी मोठी लाट, त्याच्यावर माणूस बसलं तरी टेन्शन हालतच नाही तर माणूस काय बसत. लय भारी कसली लाकूड आहे रे देवा. आणि कशी आणली असतील बिचाऱ्यांनी का माहिती माणसांनी. अवघड आहे हो, आणायचं अवघड आहे. एवढं झाड मोठं लाकूड आहे, मग आणणार जर माणूस कसं सांगा. हा आणि बघा ही दगड कापड धुवायचा कसला दगड आहे नुसता भारी पैकीच. अरे अडा हो का मसरू कशी उड्या मारते ती एका मा मारते ते काय की मला वाटतं एकामेकाला खायासाठी टाकलंय की मुलूकभर खावा आता बिचाऱ्यानं.
अवघड गाणं आहे व नुसतं, लय मोठं अवघड गाणं आहे. आई नसल्यामुळं मला करमना. आता भाव खावा येतो ह्याचीच वाट बघते.